नमस्कार. सर्वात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मी क्रांती आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत करते. एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. आषाढ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून ओळखलं जातं आणि या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी असे काही उपाय करायचे आहे. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी आपण भरपूर असे उपाय करू शकतो. ज्यांना आर्थिक अडचणी असेल, ज्यांना पैशाच्या समस्या असतील त्यांनी आवर्जून असे काही उपाय पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुपौर्णिमा देखील साजरी करायची आहे. आपल्या गुरूंबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे श्रीहरी भगवान विष्णू यांची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आपले जे गुरु आहेत त्या गुरूंची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी तुम्ही आवर्जून कनकधारा स्तोत्र याचं पठण करा, लक्ष्मी अष्टक याचं पठण करा, श्री सुक्तम याचं पठण करू शकता, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या स्तोत्राचे मंत्राचे पठण तुम्ही या दिवशी आवर्जून करायचं आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्रनाम स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र या स्तोत्राचं पठण तुम्ही आवर्जून करायचं आहे. जर का आपण पौर्णिमेच्या दिवशी या सेवा केल्या तर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरात धनसंपदेची आपल्याला कधीच कमतरता पडत नाही. आपल्या घरातील दरिद्रता, दारिद्र्य निघून जाते, गरिबी निघून जाते आणि आपल्याला श्रीमंतीचे योग यायला सुरू होत असतात. बघा, हे श्रीमंत जे लोक आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी असे काही छोटे छोटे उपाय हे न विसरता आवर्जून करत असतात, जे आपण करत नाही, परंतु हे श्रीमंत लोक या दिवशी आवर्जून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी हे उपाय करत असतात, या सेवा करत असतात. तर आपण देखील प्रत्येक पौर्णिमेला ह्या सेवा, हे उपाय आवर्जून करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्या घरात कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात येऊ नये, आपल्या घरातील अलक्ष्मी निघून जावी, माता लक्ष्मीने आपल्या घरात अखंड वास करावा, आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा संचार करावी, यासाठी आपल्याला या दिवशी आंब्याच्या अकरा पानांचा अत्यंत साधा, सोपा, प्रभावी उपाय आपल्या सर्वांना करायचा आहे. प्रत्येक विशिष्ट तिथीला, अमावस्येला, पौर्णिमेला, एकादशीला तुम्ही आं आंब्याच्या पानांचा उपाय हा आवर्जून करून बघा. याने खूप असे आपल्याला पॉझिटिव्ह इफेक्ट, पॉझिटिव्ह ऊर्जा किंवा पॉझिटिव्ह प्रभाव याचे आपल्याला झालेले दिसून येतील.
प्रत्येक विशिष्ट तिथीला तुम्ही अकरा आंब्याच्या पानांचं तोरण बनवून ते तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्ही लावा. यामुळे तुमच्या घरात अलक्ष्मी प्रवेश करणार नाही, नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह ऊर्जा प्रवेश करणार नाही. आंब्याची पानं ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आंब्याच्या पानाकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. त्याचप्रमाणे आपल्या घरात जो मुख्य दरवाजा आहे त्यातूनच आपल्या घरात चांगल्या गोष्टी प्रवेश करतात, त्याचप्रमाणे वाईट गोष्टी देखील तेथूनच प्रवेश करत असतात. आणि ह्या अशा वाईट गोष्टींना थांबवण्याचं काम आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण करणार आहे. त्यामुळे बघा, आंब्याच्या पानांचं तोरण तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्यावर आवर्जून तुमच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. अकरा किंवा एकवीस आंब्याची पानं घेऊन या. अकरा पानं जरी नाही मिळाली तरी सात नऊ पानं तुम्ही घेऊन या. पानं आणताना ती स्वच्छ आणा, तुटलेली फाटलेली आणू नका. ज्या पानांना देठ असेल अशी पानं घेऊन या. पानं आणल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या. त्यावर धूळ असते, माती असते. तुम्ही स्वच्छ पाण्याने, गंगाजलाने पानं स्वच्छ करून घ्या. या पानांवर तुम्हाला हळद आणि कुंकू ओलं करून घ्यायचं आहे. याचा एक एक तुम्हाला थेंब किंवा एक एक बोट तुम्हाला ओलं करून हळदी कुंकवाचं तुम्हाला ह्या पानांवर लावायचं आहे. आता याचं तुम्हाला एका दोऱ्यामध्ये तोरण तयार करायचं आहे. हे तोरण लावण्याच्या अगोदर तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. मुख्य उंबरठा तुम्हाला पुसून घ्यायचा आहे. दरवाजा स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद आणि गोमतीर टाका आणि ह्या पाण्याने तुमचा दरवाजा, उंबरठा तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. घराच्या बाहेर, बाहेरील परिसरात देखील तुम्ही हळदीच्या पाण्याचा सडा तुम्ही घालू शकतात किंवा स्प्रिंकल तुम्ही पाणी करू शकतात. आणि यानंतर तुम्हाला उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील या दिवशी आवर्जून करायचं आहे आणि हे तोरण तुम्हाला या दिवशी बांधायचं आहे. तोरण बांधत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत हे तोरण तुम्हाला बांधायचं आहे. त्यानंतर मुख्य उंबरठ्याला हळदीचं लेपन करून तुम्हाला उंबरठ्याची हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करून पूजा करायची आहे. अगरबत्तीने, धुपाने तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे छोटीशी रांगोळी तुम्ही दारात काढू शकतात. लक्ष्मीची पावलं तुम्ही दारामध्ये काढू शकतात. त्याची देखील तुम्हाला पूजा या दिवशी करून घ्यायची आहे. बघा, जर का आंब्याची पानांचं तोरण तुम्ही तुमच्या दरवाजाला लावलं तर यामुळे आपल्या घरात कुठल्याही प्रकारची वाईट बाधा प्रवेश करत नाही. आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक राहतं आणि या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो, याचं शंभर टक्के फळ हे आपल्याला मिळत असतं. कारण आपल्या आजूबाजूची जर का आपल्या आजूब आपल्या अवतीभोवतीची जर का जागा किंवा वातावरण हे पॉझिटिव्ह असेल तर नक्कीच आपण केलेल्या उपायांचं, सेवेचं शंभर टक्के फळ आपल्याला हे मिळत असतं. आता हे तोरण लावल्यानंतर तुम्ही जोपर्यंत याची पानं चांगली असतील तोपर्यंत हे तोरण दरवाजाला ठेवायचं आहे. पानं सुकायला लागली, खराब व्हायला लागली की हे तोरण काढून घ्यायचं आणि ते तुम्हाला वाहत्या पाण्यात किंवा एखाद्या झाडाखाली निर्मल्यात तुम्हाला हे टाकून द्यायचं आहे.
आंब्याची पानं बघा प्रत्येक पूजेमध्ये वापरली जाते. आंब्याच्या पानांचा, आंब्याच्या लाकडाचा हवन सामग्री म्हणून देखील उपयोग केला जातो. प्रत्येक शुभ कार्यामध्ये पहिला मान हा आंब्याच्या पानांना दिला जातो आणि म्हणूनच आपल्याला अकरा आंब्याच्या पानांचा उपाय पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि या दिवशी आपल्याला गुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, गुरूंचं, माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी आपल्याला आंब्याच्या पानांचं तोरण आवर्जून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला न विसरता प्रत्येकाने लावायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. बघा, अशा प्रकारे आंब्याच्या पानांचं तोरण लावल्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कठीणातील कठीण इच्छा देखील तुमच्या एका रात्रीतनं पूर्ण होऊ शकतात. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.